राज्याचे पणनमंत्री जयकुमार रावल यांनी मुंबई APMC मार्केटमध्ये आज पाहणी दौरा केला. पाहणी दौऱ्यापूर्वी त्यांनी प्रशासकीय इमारतीत एक आढावा बैठक घेतली. या बैठकीत सर्व संचालक मंडळाने जयकुमार रावल यांचा सत्कार केला. यावेळी मसाला मार्केट संचालकांनी पणन मंत्र्यांना पुष्पगुच्छासह ड्रायफ्रुट्स, काहींनी वेगवेगळे उपहार तर काहींनी इलायची हार अशा विविध भेटवस्तू देत मंत्र्यांना खुश करण्याचा प्रयत्न केला. सर्वात महत्त्वाची बाब अशी की मसाला मार्केट संचालक पणन मंत्र्यांना शौचालयावर अनधिकृतपणे बांधण्यात आलेल्या एका संस्थेच्या आलिशान कार्यालयात घेऊन गेले व सर्व अधिकारी व कर्मचारी बघत राहिले. सध्या हा चर्चेचा विषय बनला आहे. त्यामुळे मार्केटच्या अडीअडचणी समजून घेण्यासाठी करण्यात आलेल्या या पाहणी दौऱ्याआधी संचालकांनी इव्हेंटबाजी केल्याचे दिसून आले. त्यानंतर पणन मंत्र्यांनी मसाला मार्केट, धान्य मार्केट, फळ मार्केट व कांदा बटाटा मार्केट व इम्पोर्ट एक्सपोर्ट हाऊसमध्ये जाऊन पाहणी दौरा केला. मात्र यावेळी बैठकीत उपस्थित असलेले शेतकरी प्रतिनिधी पणन मंत्र्यांसह पाहणी दौऱ्यात दिसून आले नाही. त्यामुळे नवीन आलेल्या पणन मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केल्याचे समजते. Bureau report, APMC news.